विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तयारी सुरू केलेली आहे. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरनं चढाओढही सुरूच आहे. त्यामध्येच उद्धव ठाकरे यांच्या एका विधानामुळे महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा देखील समोर आल्याच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. पाहूयात.
आहे पुढे आता पुढचा बॅट्समन आलेला आहे, पुढचा बॅट्समन आलेला आहे.
विधानसभा निवडणुकीपूर्वीच महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदावरनं चढाओढ सुरू आहे. त्यातच उद्धव ठाकरेंच्या एका विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे हे संभाजीनगर आणि अहमदनगरच्या एकदिवसीय दौऱ्यावर होते. शिर्डीतील पेन्शन राज्य अधिवेशनात उद्धव ठाकरेंसह महाविकास आघाडीचे नेते सहभागी झाले होते. उद्धव ठाकरेंचं भाषण सुरू असताना मंचावर नाना पटोलेंची एंट्री झाली. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी आपला पुढचा बॅट्समन आलेला आहे असं विधान केलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात भुवया उंचावल्या.
बरं, आता दुसरी गोष्ट आहे पुढे आता पुढचा बॅट्समन आलेला आहे, पुढचा बॅट्समन आलेला आहे. नाना, मी बहुतेक 4 आणि 6 मारले असावेत असं वाटतंय, का बाकी राहिलं असेल तर तुम्ही काढा ठोकून द्या. बघा, आम्ही स्वतः टोप्या घालून घेतो पण लोकांना टोप्या घालत नाही. ते काम हे मिंदे सरकार करतं.
2 दिवसांपूर्वी काँग्रेसच्या कार्यक्रमात राज्याचा पुढचा मुख्यमंत्री नाना पटोले असतील असं वक्तव्य काँग्रेस खासदार प्रशांत पडोळे यांनी केलं होतं.
वह दिन दूर नहीं जब mumbai से लेकर आमगांव तक हर जगह पंजा छाया रहेगा और हमारे नाना भाऊ पटोले जी के नेतृत्व में कांग्रेस maharashtra की जनता के उम्मीद पर खरी उतरेंगी, बल्कि राज्य के अगले मुख्यमंत्री भी नाना भाऊ बनने जा रहे हैं. यह एक नई शुरुआत है, ये एक नई शुरुआत है और गोपाल दास जी की वापसी से कांग्रेस की वह यात्रा और भी मजबूत हो गई है. नाना भाऊ पटोले जी का वह नाम है जिन्होंने हमेशा जनता की हक में लड़ाई लड़ी है. आज maharashtra की जनता उनके साथ खड़ी है.
मुख्यमंत्री पदासाठी राष्ट्रवादीतनं कुणीही इच्छुक नाही असं विधान पुण्यात शरद पवारांनी केलं होतं. त्यानंतर आता शिर्डीतल्या सभेत मला मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न तेव्हाही पडत नव्हतं आणि आताही नाहीये असं म्हणत एक प्रकारे मुख्यमंत्री पदाच्या चर्चांना त्यांनी पूर्णविराम दिल्याचं स्पष्ट होत आहे.
मला मुख्यमंत्री होण्याची स्वप्न तेव्हाही नव्हतं, आता सुद्धा पडत नाहीये. मला माझा maharashtra, maharashtra म्हणजे maharashtraतले दगड धोंडे नाहीत, maharashtra म्हणजे तुम्ही माझी जिवंत हाडामासाची बांधव आणि भगिनी आहात.
मुख्यमंत्री पदाच्या विधानानंतर नाना पटोले मंचावर आले असता उद्धव ठाकरेंनी पुढचा बॅट्समन आलेला आहे असं म्हटल्यानं उद्धव ठाकरेंच्या मनात नेमकं चाललंय काय आणि उद्धव ठाकरेंच्या म्हणण्यानुसार महाविकास आघाडीचा विधानसभेतला बॅट्समन नाना पटोले तर नाहीत ना, याबाबतही राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या. कुणाल जमदाडे, Zee 24 तास, शिर्डी.
Zee 24 taas.